डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या परीक्षा केंद्राची सरप्राईज भेटी देण्याचा धडाका माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी सुरूच ठेवला आहे. पदव्युत्तर व व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या परीक्षेत बुधवारी बीड शहरातील परीक्षा केंद्रास भेट दिली. या भेटीत बीड येथील स्वातंत्र्य सेनानी रामराव सावरगावकर महाविद्यालयाच्या दोन हॉलमध्ये मास कॉपी आढळून आल्याने येथील सर्व विद्यार्थ्यांचा संपूर्ण परफॉर्मन्स रद्द करण्याचे आदेश माननीय कुलगुरू यांनी दिले आहेत. डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमांची परीक्षा उन्नीस एप्रिल तर सहा मे पासून प्रोफेशनल अभ्यासक्रमांच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी पदव्युत्तर परीक्षेत उनतीस एप्रिल रोजी पहिल्याच दिवशी बीड शहरातील तीन परीक्षा केंद्रांना सरप्राईज व्हिजिट दिली. बीड शहरातील बलभीम महाविद्यालय, के एस के महाविद्यालय व आदित्य व्यवस्थापनशास्त्र महाविद्यालय अशा तीन ठिकाणी भेट दिली. या तिन्ही ठिकाणी अनुक्रमे पंधरा, पंधरा व सहा असे छत्तीस विद्यार्थी नकल करताना आढळून आले. या विद्यार्थ्यांचा उत्तरपत्रिका जमा करून घेण्यात आली. तसेच संपूर्ण परफॉर्मन्स रद्द करण्याचे आदेशही कुलगुरू यांनी दिले. तर दुसऱ्या टप्प्यात कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी बीड येथील बार्शी रोडवर असलेले स्वातंत्र्य सेनानी रामराव पाटील विधी महाविद्यालयात शुक्रवारी एकतीस मे रोजी दुपारी आकस्मिक भेट दिली. या केंद्रावर मास कॉपी आढळून आली. येथील नक्कल करताना त्रेपन्न विद्यार्थ्यांकडून पेपर जमा करून घेण्यात आले. तसेच तीन मोबाईलही जप्त करून केंद्र संचालकाकडे सोपविण्यात आले. कुलगुरूंच्या अचानक भेटीमुळे नव्यानेच रुजू झालेले प्राचार्य, पर्यवेक्षक व विद्यार्थ्यांची धांदल उडाली. यावेळी भरारी पथकातील डॉक्टर प्रवीण यतावर, डॉक्टर भास्कर साठे व प्राध्यापक सचिन भुसारी हे उपस्थित होते. तसेच परीक्षा केंद्रातील त्रुटी संदर्भात कारवाई करण्याचे आदेश दिले. विविध महाविद्यालयाच्या दोन हॉलमध्ये मास कॉपी आढळून आल्याने येथील सर्व विद्यार्थ्यांचा संपूर्ण परफॉर्मन्स रद्द करण्याचे आदेश कुलगुरू यांनी परीक्षा व मूल्यमापन विभागाचे संचालक डॉक्टर बी एन डोळे यांनी दिले आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.